हे आमचे राज्याचे, देशाचे दैवत आहे. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जी मंडळी मतं मागतात, निवडून येतात, समुद्रामध्ये स्मारक बांधण्यासाठी उद्घाटन करतात आणि मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या या समुद्रातील स्मारकाचं काम तर बंद पडलंच आहे, परंतु ऑफिसची दुर्दशा आहे. हे या सरकारचं, या राज्याचं आणि ज्या राज्यामध्ये या छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या राजाने एक आदर्श देशाला दिला, त्या राज्याच्या स्मारक घडवणाऱ्या कार्यालयाची दुर्व्यवस्था म्हणजे या सरकारचे धिंदवडे आहेत.
सर, मुंबई
असं आहे की संरक्षक भिंती या बांधल्या पाहिजेत आणि असं आहे की जरी भिंती बांधल्या तरी देखील पावसाचं प्रमाण जर जास्त असेल आणि जर ती जमीन जर ओली झाली, आणि त्याला उमळ म्हणतो आम्ही मराठी भाषेमध्ये, ती आली तर कितीतरी नवीन भिंत असेल तरी ती कोसळते. त्यामुळे तांत्रिकदृष्ट्या ही सगळी माहिती उपलब्ध झाल्याशिवाय अशाबद्दलचे आरोप करणं हे अयोग्य ठरेल आणि म्हणून टेक्निकल जी माहिती आल्यानंतर यावरती योग्यपणे बोलणं उचित होणार आहे. परंतु या उपनगरामध्ये अनेक दरडी आहे, संरक्षक भिंती मागच्या अनेक काळात बांधल्या गेल्या, परंतु संरक्षक भिंती बांधल्यानंतर देखील ज्या पद्धतीचा जमिनीमध्ये दाब तयार होतो, पाऊस जोरात पडतो आणि या दाबामुळे नवीन भिंती देखील कोसळतात. याच्यामध्ये तांत्रिकदृष्ट्या जी आहे ती माहिती समोर आल्याशिवाय अशा पद्धतीचे आरोप करणं अयोग्य आहे.
सर, मराठी भाषेवरती बोललं जातं आणि मराठी शाळा ह्या अजूनही बंद आहे. त्या सुरू करण्याचं धोरण पण अजूनपर्यंत सरकारने केलं नाही आणि सुरू करू असंही बोलल्या गेलं होतं, पण अजूनही ते प्रलंबितच आहे.
नाही, मराठी शाळेबद्दल नाही, मराठी शाळेबद्दल हे सरकार उदासीन आहे. या मराठी शाळा सुरू राहिल्या पाहिजेत. मराठी शाळेमध्ये जास्तीत जास्त खर्च या सरकारने करायला पाहिजे. आपण बघितलं असेल की मागच्या बजेटमध्ये देखील जे पैसे शालेय शिक्षण विभागाला दिले होते त्यातले 50%च खर्च झाले. यावेळेला शालेय शिक्षण विभागाला जे पैसे दिलेत ते अत्यल्प आहेत आणि त्यामुळे मराठी भाषेचा केवळ या ठिकाणी गाजावाजा करून मराठी शाळांवरती दुर्लक्ष करण्याचं काम हे सरकार करते असं त्याचा अर्थ. आज विधानसभेमध्ये अर्थसंकल्पाच्या अनुदानित मागण्यावरती बोलत असताना वन विभाग आणि महसूल विभागावरती संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या जमिनीवरती ज्या झोपड्या आहेत, ज्यांना सुप्रीम कोर्टाने 7,000 रुपये भरून सरकारने त्यांना घरं देणं आवश्यक आहे, त्यांना अजून घरं मिळालेली नाही. आणि 2011च्या सेन्ससप्रमाणे ज्यांना वास्तव्याचा अधिकार मिळाला अशा सगळ्या घरांना घरं देण्याबाबतचा प्रस्ताव सरकार कधी पूर्ण करणार आहे? मागच्या अधिवेशनामध्ये आरे कॉलनीतील जमिनीवरती घरं देण्याबाबत कोर्टासमोर आपण जेव्हा शपथपत्र दिलं त्यावरती इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये ही जमीन देत असल्यामुळे त्या ठिकाणी घरं देता येणार नाही असा निर्णय कोर्टाने घेतल्यामुळे आता नेमकं मुंबई शहर आणि ठाण्याजवळ अशा जमिनीचे भूखंड शोधून त्यांना कायमस्वरूपी घरं देण्याबाबत वनमंत्री आणि माननीय मुख्यमंत्री आणि सरकारने तातडीने याबाबतचे निर्णय घ्यावे आणि या लोकांना दिलासा द्यावा अशी मागणी केली. आणि त्याचबरोबर या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये झोपड्या तोडण्याबाबत जे एक अफवांचं मोठं पीक आलंय त्याबद्दल सरकारने आपली भूमिका स्पष्ट करावी. आणि माझ्या माहितीप्रमाणे वरच्या सभागृहामध्ये जी लक्षवेधी होती त्यावेळेला वनमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलंय की 1/1/95चे ज्यांनी 7,000 भरलेत आणि 2011च्या सेन्ससप्रमाणे ज्यांची झोपड्यामध्ये गणना झालेली आहे अशा कुठच्याही झोपडीला त्या ठिकाणी संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या जमिनीतील झोपडीधारकाच्या झोपडीला हात लावला जाणार नाही आणि फॉरेस्टचे अधिकारी त्याला काही करणार नाही, एक विटही हलू देणार नाही. त्याचबरोबर सतत सातत्याने वन विभागात लागणाऱ्या आगी आणि वन विभागाच्या बाजूला असलेल्या खाजगी जमिनीवरती देखील जी वनं आहेत त्याच्यावर लागणाऱ्या आगी याचं नेमकं होतं काय? आग लागते, आग विझते, परंतु त्याच्या चौकशीनंतर कुठचाही निष्कर्ष किंवा कोणी आगी लावल्या हे समोर येत नाही. त्याचं देखील चौकशी करून एक रिपोर्ट या सभागृहासमोर सादर करणं आवश्यक आहे आणि जे कोण दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करणं आवश्यक आहे. आज शालेय शिक्षण विभागामध्ये आपण बघितलं असेल की शालेय शिक्षण विभागाच्या परीक्षा या SSC बोर्डाच्या अभ्यासक्रमानुसार जर एप्रिलच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यात घेतल्या जाणार असतील तर आज मुंबई शहराचं तापमान 37 आहे, गडचिरोलीमध्ये 42 आहे आणि अशा तापमानामध्ये असे लहान मुलं जी आहेत ती शाळेत येतील, परंतु उष्माघातात त्यांना त्रास होईल, त्याला जबाबदार कोण राहणार? परीक्षा जरी सकाळच्या वेळेला घेतल्या तरी देखील उष्णता इतकी आहे की अशा उष्णतेच्या काळामध्ये मुलांना अभ्यास करणं देखील कठीण जाणार आहे. ICSE board आणि इतर बोर्ड जे आहेत त्यांच्या परीक्षा या एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात संपत आहेत आणि अशा वेळेला महाराष्ट्र बोर्डाच्या परीक्षा ह्या केवळ एप्रिलच्या तिसऱ्या आठवड्यात ठेवणं म्हणजे मुलांवरती अन्याय करण्यासारखं आहे. मानवी हक्काप्रमाणे हे चुकीचं आहे. जरी सरकार काही दिवस जे आहेत ते कंटिन्युएशनमध्ये अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी हे सगळं करत असलं तरी सध्याची वाढलेली उष्णता बघता सरकारने याबाबतचा निर्णय घेणं आवश्यक आहे आणि त्यामुळे या परीक्षा या एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात घ्याव्या आणि नवीन सुधारित वेळापत्रक आणावं अशी मागणी आम्ही आज सरकारकडे केली आहे. आणि त्याचबरोबर शाळा या जूनच्या पहिल्या आठवड्यात सुरू झाल्या पाहिजे सरकारी मागच्या नियमाप्रमाणे, त्याची देखील मागणी या ठिकाणी केली.
प्रभूसाहेब,
या संपूर्ण शालेय शिक्षण विभागामध्ये आज नगरविकास विभागात ज्या प्राथमिक शाळा आहेत त्यांना एक वेगळा नियम, शालेय शिक्षण विभागाचा वेगळा नियम. आज मुंबई महानगरपालिकेमध्ये अनुदानित शाळेच्या फाईल त्या आयुक्तांकडे पडलेल्या आहेत. माझ्या विभागातली भारत माता शाळा ज्याला अनुदानित मान्यता मिळावी म्हणून फाईल आज अतिरिक्त आयुक्त टेबलावरती आहे, परंतु त्याच्यावर सही केली जात नाही. आणि म्हणून सरकारने एक निश्चित धोरण ठरवून या अनुदानित शाळांना त्या ठिकाणी मान्यता देऊन, जे राज्य सरकारचा नियम आहे की एकदा शाळेला मान्यता मिळाली की वारंवार ती मान्यता घेण्याची गरज नाही, त्याचप्रमाणे नगरविकास विभागाच्या अखत्यारीत येणाऱ्या ज्या शाळा आहेत त्याला एकदाच मान्यता दिल्यानंतर वारंवार ती मान्यता घेण्याची गरज नाही असा नियम लागू करावा अशी मागणी केली. आणि मराठी शाळा ज्या आहेत त्यांच्यावरती देखील सरकारने जास्तीत जास्त खर्च करून मराठी शाळा त्या जिवंत राहिल्या पाहिजे म्हणून देखील त्या ठिकाणी प्रयत्न करणं आवश्यक आहे अशी मागणी केलेली आहे. अजून एक गोष्ट जी महत्त्वाची वाटली ती म्हणजे मराठी भाषा. या मराठी भाषेच्या बाबतीत जर आपण बघितलं तर मराठी भाषेचं संवर्धन करण्याच्या दृष्टीने मराठी भाषेतला राजभाषेचा दर्जा, अभिजात दर्जा जरी मिळाला असला तरी व्यवहार कोशामध्ये राजभाषा म्हणून जोपर्यंत मराठीचा वापर होत नाही तोपर्यंत मराठीच्या या सगळ्या भाषेचा वापर करणाऱ्यांना रोजगार उपलब्ध होणार नाही. आणि केंद्र सरकारच्या त्रिभाषा सूत्री धोरणानुसार बँक असेल, विमानतळ असतील, रेल्वे स्टेशन असतील, बँक कर्मचारी, विमा कंपन्या असतील, खाजगी कंपन्या असतील, त्या ठिकाणी मराठी फलक हे सक्तीचे करणं आवश्यक आहे आणि न त्या ठिकाणी लावल्यास त्याच्यावरती कारवाई करणं आवश्यक आहे अशी मागणी त्या ठिकाणी आम्ही केलेली आहे. आणि मराठी भाषेला त्या ठिकाणी जतन करण्याच्या दृष्टीने आज अभिजात दर्जा मिळाला आहे, परंतु या महाराष्ट्र गव्हर्नमेंटने मराठी भाषा जे दालन आपण बिर्ला क्रीडा केंद्राच्या बाजूला तारापूरवाला मसाला इथे करणार होतो, मागच्या वनमंत्र्यांनी ते जुनं टेंडर होतं ते रद्द केलं. पुढे या मराठी भाषा दालनाचं काय झालंय याची देखील माहिती या सरकारकडनं उपलब्ध नाही. त्याचबरोबर या बिर्ला क्रीडा केंद्र येथे आपण मराठी नाट्य जे आपण त्या ठिकाणी दालन उभं करणार होतो, नाट्यकला दालन, ते देखील या सरकारने रद्द केलेलं आहे. आणि मग एका बाजूला मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवायचा, मराठीचं संवर्धन करण्यासाठी या ठिकाणी घोषणा करायच्या आणि मराठी भाषेचं दालन जिथे आहे त्या कामाला विलंब होतोय, मराठी नाट्यकला दालन जे आहे ते रद्द केलं जात आहे. हा कुठेतरी मराठी भाषेवर या सरकारच्या वतीने अन्याय होतो की काय याबाबत देखील स्पष्टता या पुरवणी मागण्यामध्ये सरकारच्या उत्तरामध्ये येणं आवश्यक आहे अशी मागणी आपण केली. सामान्य प्रशासन विभागामध्ये 60 वर्ष सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीची करावी अशी मागणी होते आणि त्यामुळे आज ज्या पद्धतीचा बॅकलॉग हा सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आहे, भरती होत नाहीये, कामगारांवरती ताण येतोय आणि त्यांच्या मानसिकतेवरती परिणाम होतोय आणि म्हणून या ठिकाणी शासकीय कर्मचाऱ्यांचं निवृत्तीचं वय 60 वर्ष करा, अशी देखील मागणी या पुरवणी मागणीच्या निमित्ताने या ठिकाणी आम्ही केली आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आज आपण बघितलं असेल तर आझाद मैदानावरती रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये जे कॉन्ट्रॅक्टी शिक्षक आहेत त्यांना त्या ठिकाणी कायमस्वरूपी करा असा निर्णय पूर्वीच्या पालकमंत्र्यांनी घेतला होता, परंतु ते परिपत्रक या रत्नागिरीच्या सीओनी नवीन रद्द केलं आणि परत या सगळ्यांना शिक्षकांवरती बेकारीची कुऱ्हाड आलेली आहे. आणि म्हणून आज आझाद मैदानावरती हे रत्नागिरी जिल्ह्यातील कंत्राटदारी शिक्षक जे आहेत ते उपोषणाला बसले आहेत. या शिक्षकांना न्याय देऊन पूर्वीचं